सोलापूरची साक्षी वाघमोडे महाराष्ट्र अंडर 23 संघात निवड झाली असून साक्षी वाघमोडे सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनच्या महिला संघाची कर्णधार होती. तिने तिचे आंतरजिल्हा सामन्यांमध्ये उत्कृष्ट परफॉर्मन्समुळे तिची निवड झाली. ती पूर्वी महाराष्ट्र अंडर 19 वर्षाखालील व अंडर 23मधील संघात होती. ती पुढील सामने खेळण्यासाठी पुण्याहून लखनौला रवाना होत आहे. सामने बिहार, हिमाचल, आसाम, केरला, मध्य प्रदेश व चंदीगड या राज्यांशी होणार आहेत. सोलापूर डिस्ट्रिक्ट क्रिकेट असिस्टंटचे चेअरमन रणजितसिंह मोहिते पाटील व अध्यक्ष दिलीप माने, श्रीकांत मोरे, धैर्यशील मोहिते पाटील यांनी कौतुक करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या व सोलापूर डिस्ट्रिक्ट असोसिएशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.